नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. पुन्हा तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की मीराताईने स्माईल का नाही दिली, गंभीर का वाटतात मीराताई? आधीचा पण कालचा पण व्हिडिओ विषय असाच होता. आज पुन्हा तोच विषय आहे, पण तो विषय आपल्या घरचा आहे, दुःखद विषय आहे. कोणीही असो, आपल्या आपल्या घरामध्ये जेवढे पाळलेले आहेत प्राणी ते असो, ते ते सुद्धा आमच्याशी रिलेटिव्ह आहेत, म्हणून त्यांना त्यांचं दुःख हे माझं, मला माझं दुःख वाटलं. आता सरळ मुद्द्याला हात घालते. आपल्या गाईला वासरू झालेलं, त्याचं नाव आम्ही शिंगरू असं ठेवलेलं आणि त्याचं निधन झालं. सकाळीच पाहिलं त्यांनी आत्ता म्हणजे अर्ध्या एक तासापूर्वी. तो काल दूध चांगला प्याला, त्याला दोन्ही टाईम दूध आहे आणि आम्ही त्याला असं मोकळं सोडतो. तर डॉक्टर म्हणाले पाणी वगैरे पाजू नका, असं तसं अख्खा उन्हाळा गेला, पण थोडं थोडंसं पाणी प्यायचं बरं का तो. तर मी म्हटलं डॉक्टरना, रिअल तुम्ही पाणी का नाही पाजायचं, म्हणजे याला काही त्रास आहे का? ते म्हटलं काय नाही मॅडम, त्याला ढेरी सुटते. म्हटलं अरे बापरे, असा कडक उन्हाळा, म्हटलं सुटू दे ढेरी, मग त्याला आम्ही पळायला लावू, म्हणजे ढेरी ढेरी कमी होईल. त्याला आम्ही पाणी थोडं थोडं पाजायचो आणि तो मोकळाच असायचा आता. आणि तो थोडासा चारा खायला लागला, म्हणजे असं चगळायचा तो. कडब्याचा पाला वगैरे आम्ही त्याला जे गायनं टाकतो ना, त्याचं असं मुठभर त्याला टाकायचो, तो चगळायचा. अगदी पोटबीट त्याचं चांगलं साफ व्हायचं आणि असं त्याला त्याला मोकळाच असायचा तो. रात्रीही दूध प्याला आणि सकाळी दूधच नाही प्याला म्हणे. ते म्हणले मी ठेवलं तरी दूध पिला नाही तो, घमेल्यात दूध तसंच होतं त्याचं. आणि काय माहिती काय त्याला असं आपल्या दरवाजामध्येच त्याने शेवटचा श्वास घेतला, तो मोकळाच होता. मला अशी लोकं म्हणायची बरं का, ते गायींना जर्शी वासरू होतं ना, ते जास्त दिवस जगत नाही आहे. पण मी म्हणायचे असं कसं जगत नाही आहे, आता तर उन्हाळा पण गेला, आता हवामान थंड आहे, आता उन्हाळ्यात गेलं असं तर आम्हाला काय नसतं वाटलं, पण आता हवामान थंड आहे आणि त्याला चांगलं आम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या त्याला, अगदी सावली हे ते, चिंचाखाली गार, पाणी मारायचो त्याला, पाण्याने धुवायचो त्याला. तर आता त्याच्यासाठी मीठ आणलेलं आहे आणि चांगले 2-3 घरामध्ये मोठे मोठे पीस आहेत किंवा काय माहिती कपडा आणला असेल त्यांनी. मला मला चिडचिड करतात मी जास्त बोलल्यावर, एक तर असं व्हायला नव्हतं पाहिजे, कारण का आम्हाला काय वाटलं राहून दे त्याला, आपण ठेवायचं, त्याला आपण सांभाळायचं, आपली आपण एक छोटीशी एक सिंगल बैलगाडी करू आपण त्याला तळायच्या बाबतनं काय गवत आणायला, नाही तर आपलं शेण तरी होईल का नाही, काय नसतं त्याला, काही नाही, त्याला गोळी बिळी काय अशी सवय नव्हती लावायची. म्हणजे मी असं म्हटलं त्याला असे गोळीची खुराकची सवय, त्याला गवत, ताजं गवत, कडबा असं खाईल तो, पाणी पिईल. आणि असा आम्ही विचार केला होता, पण बघा ना पांडुरंग हरी. चांगला मोक्ष मिळो त्याला, त्याला मोक्ष मिळो. काय आहे जन्मामध्ये पुन्हा जन्म फेरा, जन्मामध्ये ये जा 84 लक्ष फेरा असतो जन्माचा. पण म्हणतात ना त्याच्या आत्म्यास शांती मिळो, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, त्याला पुन्हा जन्म मिळावा का? नाही हो, काय हे खरं नाही. एक जन्म म्हणजे आपण कसं एखाद्या ठिकाणी आपण नोकरी करतो, एका शेतावर कामाला गेलो, सतत काम करणं भाग आहे ना. संध्याकाळ होईपर्यंत एका ठिकाणी आपण कामाला गेलो, सतत काम असतं. पाणी बिणी प्यायला तसे असते बरं का सुट्टी, पण सतत काम असतं. कधी जोपर्यंत त्याची वेळ असते. एखाद्याची 9 ते सकाळी 9 ते संध्याकाळी 9 ड्युटी असते, कोणाची सकाळी 7 ते दुपारी 12 असते, तर कोणाची सकाळी 11 वाजता ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ड्युटी असते. तसा जन्ममरणाचा बी काय वेळ नाही. कोणाचा कधी जन्म तर कोणाचा कधी मृत्यू, कोणाचा कधी जन्म तर कोणाचा कधी मृत्यू. वेळ ठरलेली आहे. कामावर गेलेल्या व्यक्तीला कसं वेळ ठरलेली आहे सुट्टी व्हायची, तसं कामावर रुजू होणे, जन्म होणे आणि दिवसभर काम करत राहतो, हे पण त्याचंच काम आहे, निसर्गाचंच काम आपण करतो. ह्याच्यामध्ये आपण विसावा घेतो, झोपतो, खातो पितो आणि कामाची सुट्टी होणे, आयुष्याची सुट्टी होणे, तशी त्याला सुट्टी झाली त्याची. आपलीही कधीतरी होणारच आहे, माझीही होणार आहे. जन्म आहे त्याला मृत्यू निश्चित आहे, सुरुवात आहे तर शेवटसुद्धा निश्चित आहे. पण त्या आम्ही फार प्रयत्न केला त्याला जगवण्याचा, म्हणजे की त्याला मोठं करू. आम्ही असं वाटलं होतं आम्हाला तो मोठा होईल असं तसं. आता काय करणार. मला असं मी न असं असं एक म्हण आहे हो, मी तिथं असते तर काय नसतं, त्याला कोणी अडवू शकत नाही. असं पण नाही ना की तो 2 दिवस खात नाही बाबा, त्यांनी आज दिवसभर खाल्लं नाही, मग माणूस डॉक्टर आणतो. चांगला रात्री दूध प्याला, सकाळी दूध नाही प्याला आणि दिवस पण नाही होऊन दिला. किती आता आता तर समजा 12:45 वाजले, पण 10:30 11ला तर हे असं झालं. ब्रुनो त्याला हलूनच देत नव्हता. त्याला सोडलं ना की ब्रुनो लगेच त्याला पळून पळून असा अडवायचा, इकडं इकडं जाऊ नको, तिकडे जाऊ नको. तो लहान होता, अजून लहान आहे, त्याला काही कळत नाही. पण तो थोडा मोठा झाला ना, शिंगरूसारखा घुंगरूसारखा थोडा मोठा झाला ना, ब्रुनोला एक तरी ठोसकी मारली ना अशी, ब्रुनो बरोबर जागेवर बसेल.
आम्ही आधी आम्ही एक बकरी आणलेली शेळी ना, तेव्हा तसंच करायचं. त्या शेळीला सारखं भुंकायचा, सारखं भुंकायचा. ती शेळी आम्ही संध्याकाळी घरात घ्यायचो ना, तेव्हा गोटा बिटा काही नव्हता आम्हाला. मग तो तो घरात आली की हा ब्रुनो खूप जाम त्याच्या अंगावर धावायचा. त्या शेळीने ब्रुनोला अशी धडक दिली ना, ब्रुनो इथून ते त्या भिंतीपर्यंत सरपटत गेला. तेव्हापासून ब्रुनो तिच्या समोर जात नाही, मागणं बघतो कधीतरी, पण तिच्याकडे जात नाही. कोंबड्यांना पण असंच बघतो. एक दिवशी त्या एका काळ्या कोंबडी त्याच्या मागे उडत उडत गेली, तेव्हा तिला पिल्लं होते. तेव्हापासून तो तिच्या नादी लागत नाही ब्रुनो. असं करतो. तसं ब्रुनोला माहीत नाही, लहान आहे अजून तो, म्हणून तो ब्रुनो त्याच्यावर भुंकत होता. ब्रुनो शुभ्राला पण भुंकायची हिंमत करत नाही, तर शुभ्र फायटिंग करते मागणं, पाय पाय उडवते असे. ब्रुनो जातच नाही तिकडं. मित्रांनो, ओम शांती शांती शांती. चांगली त्याच्या आत्म्याला शांती मिळो, निसर्गाचरणी ही प्रार्थना. हे पहा आपलं शिंगरू पहा, याला धुवायला घेतलेलं आहे. त्याला माहीत नाही कसं धुतात ते. पाणी वतलं की कसं पळतोय बघा. त्याला आम्ही फक्त गळ्यामध्ये का बांधलं आहे की आपल्याला पटकन पकडता यावं म्हणून. हट्टाकट्टाला काही दुखलं नाही, काय नाही, ताप नाही, काय नाही, खाऊन पिऊन गेला. आत्ता तोच विचार व्हिडिओ आलेला, व्हिडिओ कॉल केला, त्याचा अंतिम संस्कार दाखवलं. त्याला आम्ही नवीन कपडा टाकला, मीठ टाकलं खाली आमच्या शेताच्या कोपऱ्यामध्ये, तिकडं त्याला आम्ही पुरून आलो बरं का. असं रात्री दूध बीत चांगला पिला, पण सकाळी म्हणे उठलाच नाही. असं तो काय माहिती आता मी तरी काय सांगू, काय झालं असावं काय नाही. असो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. त्याआधी तुम्हाला एक सांगू इच्छिते, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. आणि हे सगळं मी दाखवू शकले नाही व्हिडिओमध्ये, कारण का मी आता व्हिडिओ कॉल केलेला, माझी मुलगी म्हणे काही मम्मी दाखवू नको, काय फोटो बिटो आम्ही काहीच काढले नाही, त्याचा व्हिडिओ आम्ही काहीच काढला नाही. एक खूप आधीचा व्हिडिओ होता, तोच व्हिडिओ आता मी यूट्यूबला टाकलेला आहे. खूप आधीचा व्हिडिओ होता, महिन्या दोन महिन्यापूर्वी, महिन्याभराचा पूर्वीचा व्हिडिओ होता, पण आम्ही त्याचे फोटो वगैरे काहीच काढले नाही आहेत, पाहत नाही आहे. मी म्हटलं मला ते व्हिडिओ कॉल केला, म्हटलं मला तिला दाखवतं, मला म्हणे तुला तू बघू शकणार नाही, तू काय बघू नको, पुन्हा अजून तुला झोप प्यायची नाही. असू द्या, ठीक आहे मित्रांनो, काळजी घ्या. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.